नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C N study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा विषय गणित मधील घटक आहे दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. तर मित्र हो, या ठिकाणी ही संख्या लिहिलेली, तर या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे. तर सुरुवातीला वाचन करत असताना या संख्येचे जे स्थान आहे ते आपल्याला लक्षात घ्यायचे. तर नऊचं जे स्थान आहे ते आहे एकक, आठचं जे स्थान आहे ते आहे दशक, सहाचं आहे शतक. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, त्यानंतर दशलक्ष, त्यानंतर आहे कोटी, त्यानंतर आहे दशकोटी आणि त्यानंतर आहे अब्ज. तर मग या संख्येचं वाचन आपण करणार की चार अब्ज पंच्याहत्तर कोटी एकतीस लक्ष किंवा एकतीस लाख बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद अशा पद्धतीनं आपल्याला त्याला वाचावं लागेल. तर हे जे आहे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दस कोटी आणि अब्ज. तर एक परफेक्शन येऊस तर, परिपूर्णता येऊस तर ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीनं आपल्याला अंक जे आहे तर हे कोणत्या स्थानावर आहे त्या स्थानावरून त्याचं वाचन आणि लेखन आपल्याला ते शिकायचं आहे. म्हणजे आपलं उत्तर चुकू नये यासाठी हे लिहिलेलं आहे. तर संख्या वाचन जे आहे ते सुलभ व्हावं या किंवा अचूक व्हावं यासाठी स्वल्पविराम घालून अंकाचे काय करतात, गट पाडतात. तर अंकाचे गट पाडत असताना स्वल्पविराम जो आहे तो देताना प्रथम आपल्याला उजवीकडून म्हणजे या साईडने इकडे डावीकडे अंकाचे जे गट आहे ते आपल्याला पाडावे लागतील. तर हे गट पाडत असताना पहिले जे तीन अंक आहे डावीकडचे म्हणजेच शतक स्थानापर्यंतचे अंक सोडून आपल्याला स्वल्पविराम द्यायचा असतो. म्हणजे एकक, दशक आणि शतक हे तीन सोडून मग आपल्याला दोन दोनचा गट जो आहे दोन दोनच्या गटाला काय करावं लागतं, स्वल्पविराम द्यावा लागतो. आता आपल्याला या ठिकाणी संख्या लिहूया आपण उदाहरण म्हणून.
आता याचे गट पाडायचे ना आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला शतक स्थानापर्यंतचे अंक सोडून द्यायचे, म्हणजे हा एकक, दशक, शतक हे सोडून दिले, इथं आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे. त्यानंतर परत दोन सोडून स्वल्पविराम, त्यानंतर परत आपल्याला दोन सोडून काय स्वल्पविराम द्यायचा आहे. मग आता एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी आणि दस कोटी, म्हणजेच सत्तावीस कोटी पस्तीस लाख चोवीस हजार दोनशे एकसष्ट असं आपण त्याचं वाचन करतो. किंवा अजून एक आपण संख्या लिहूया, तर हिचे गट पाडायचे. तर पहिले एकक, दशक, शतकपर्यंत सोडून द्यायचं आणि दोन दोनच्या फरकाने काय करायचं, आपल्याला या ठिकाणी जो स्वल्पविराम आहे तो आपल्याला द्यायचा आहे. मग नंतर आपण याचं हे करू शकतो, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, हे दस कोटी आणि त्यानंतर हे अब्ज, म्हणजे आठ अब्ज पंचवीस कोटी एकाहत्तर लाख छत्तीस हजार चारशे अठ्ठेचाळीस. म्हणजे ह्या पद्धतीने आपल्याला याचं वाचन करायला जे आहे ते काय होतं, सोपं जातं या ठिकाणी. तर दहा एकक जर आपण एकत्र केले तर त्याचा होतो एक दशक. दहा शतक जर एकत्र केले त्याचं होतं एक शतक. दहा शतकांचा होतो एक हजार, दहा हजारांचा होतो एक दश हजार आणि दहा दश हजार जर एकत्र केले तर होतो एक लक्ष किंवा एक लाख. दहा लक्ष जर एकत्र केले तर होतो एक दशलक्ष आणि दहा दशलक्ष एकत्र केले तर एक कोटी, दहा कोटी एकत्र केले तर एक दशकोटी आणि दहा दशकोटी एकत्र केले तर होते एक अब्ज. नमुना प्रश्न बघूया. एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास ही संख्या अंकामध्ये कशी लिहाल? तर एकोणनव्वद लक्ष, तर या ठिकाणी एक सरळ जर विचार केला तर इथं एकोणऐंशी, इथं अठ्ठ्याण्णव आणि इथं एकवीस, म्हणजे ते तीन उत्तरं तर येतच नाहीत. तर एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास ही संख्या अंकामध्ये या पद्धतीने लिहिल्या जाईल. मग अजून जर आपल्याला याच्यात सोपं जर करायचं असेल तर एकोणनव्वद लक्ष आहे, बरोबर, तर मग एकक, दशक, हे शतक, हे हजार, दस हजार आणि हे लक्ष.
मग एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास या पद्धतीनं सुद्धा आपण याला प्रॅक्टिस करू शकतो. अशी की एकक स्थानचा काय, दशक स्थानचा, शतक स्थानचा, हजार स्थानचा, दस हजार स्थानचा आणि लक्ष स्थानचा. तर एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास या पद्धतीनं सुद्धा आपण हे उत्तर सोडू शकतो. दुसरा प्रश्न आहे तेरा सत्तावन्न आठशे दहा ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तर आपल्याला हिला जर अक्षरात लिहायचं असेल तर पहिले हिचं वाचन करून घ्यावं लागेल आपल्याला. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, हे लक्ष आणि हे दशलक्ष. तर ती या ठिकाणी चार पर्याय दिलेले. तर काय वाचन होईल याचं? तेरा लक्ष किंवा तेरा लाख सत्तावन्न हजार आठशे दहा. मग पर्यायात आहे का? तर तेरा लक्ष सत्तावन्न हजार आठशे दहा पर्यायात आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर आहे. एका संख्येमध्ये चार दल, चार दल म्हणजे चार दशलक्ष, शून्य लक्ष, शून्य दस हजार, एक हजार, पाच शतक, तीन दशक व सात एकक आहेत, तर ती संख्या कोणती? तर या ठिकाणी हा प्रश्न सोडवत असताना आपण सुरुवातीला दल आणि एकक याच्यामधलं हे लिहून घेऊ. इथं हे एकक, इथं हे दशक, इथं हे शतक, नंतर हे हजार, नंतर आहे दश हजार, त्यानंतर आहे लक्ष आणि नंतर आहे दशलक्ष. तर आता एकक स्थानी काय घ्या म्हणतो तो सात घ्या म्हणतो, दशक स्थानी तीन घ्या म्हणतो, शतक स्थानी पाच घ्या म्हणतो, हजार स्थानी एक घ्या म्हणतो, दह म्हणजे दस हजारच्या ठिकाणी शून्य घ्या म्हणतो, लक्षाच्या ठिकाणी शून्य घ्या आणि दशलक्षाच्या ठिकाणी चार घ्या. म्हणजेच चार दशलक्ष एक हजार पाचशे सदोतीस अशी ही संख्या आलेली. आता हे पर्यायात आपल्याला कुठं दिसतंय का ते शोधू. तर पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याला ही संख्या दिसते, म्हणून एक हे उत्तर काय हे बरोबर आहे. किंवा याचा अजूनही एका पद्धतीनं आपल्याला उत्तर करता येतं बघ. कसं करता येईल की काय सांगितलंय चार दर दशलक्ष, बरोबर. तर हे चार दशलक्ष लिहून काढू.
त्यानंतर काय सांगितले आपल्याला शून्य दशलक्ष, तर इथं सुद्धा आपल्याला उत्तर जे इथं शून्य मांडून घेऊ. त्यानंतर सांगितले शून्य दशलक्ष दश हजार, तर इथं सुद्धा आपल्याला शून्यच सांगितलेलं आहे. त्यानंतर सांगितले एक हजार, हे एक हजार मांडले. त्याच्यानंतर सांगितले पाचशे म्हणजे पाच शतक, एकक दशक शतक, आणि त्यानंतर सांगितले तीन दशक, हे इथं तीन लिहिले. त्यानंतर सांगितलं सात, हे इथं सात लिहिले. हे बा सात तीन पाच एक शून्य शून्य चार आली संख्या बरोबर. तर या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट माहीत पाहिजे की दशक स्थानी किती शून्य राहतो, दोन, शतक स्थानी किती राहील तीन, हजार स्थानाला किती इथं त्याच्या पुढं तीन शून्य, तर दशकच्या पुढं किती शून्य येतो, एक शून्य येतो. शतकच्या पुढं दोन येते, हजारच्या पुढं तीन येते, दस हजारच्या पुढं चार येते, लक्षाच्या पुढे किती येते पाच येते, दशलक्षाच्या पुढे किती सहा येते. असं करत करत ह्या संख्यांचं जे काही रचना आहे ती आपल्याला लक्षात घेतली तरी सहज सोडवता येते.